रामनवमीनिमित्त भुसावळ शहरामध्ये काढण्यात आली श्री साईबाबा यांची मिरवणूक. मिरवणूक मोठ्या उत्साहात वाजत गाजत साईभक्त तल्लीन दिसून आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही रामनवमीनिमित्त भुसावळ शहरातील जामनेर रोडवरील श्री साईबाबा मंदिरापासून शहरातील प्रमुख मार्गाने मिरवणूक काढून टीव्ही टावर जवळील साईबाबा मंदिरात मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या मिरवणुकीमध्ये साईबाबाची पालखी, साईबाबाच्या वीस फूट मूर्तीचे देखावा आदी आकर्षण होते. यामध्ये श्रीराम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांचे सजीव देखावे देखील सादर करण्यात आले होते. मिरवणुकीत वारकरी संप्रदायातील मुलांनी सहभाग घेऊन भजन कीर्तनाचा गजर केला. मिरवणुकीमध्ये साईभक्त, भाविक, महिला वर्ग या मोठ्या संख्येने वाजत गाजत सहभागी झाले होते. संपूर्ण शहराचे या मिरवणुकीने लक्ष वेधून घेतले होते. अगदी लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वच वयोगटातील जनमानस यामध्ये सहभागी झालेला होता. यावेळी पिंटू कोठारे यांची घेतलेली मुलाखत.
गेल्या पंधरा वर्षापासून साईबाबा मंदिर, साईबाबा ग्रुप, साईबाबांची पालखी आणि पादुका दर्शन भुसावळकरांना देण्यासाठी रामनवमीनिमित्त प्रत्येक वर्षी आम्ही साई पालखीचं आयोजन करत असतो आणि यापुढेही असंच भाविकांचा प्रतिसाद मिळाला आम्ही साई पालखीचं आयोजन करत राहू. गेल्या काही वर्षापासून शिर्डी साईबाबा मंदिरात सुद्धा रामनवमीनिमित्त साई पालखी निघत असते. त्याचप्रमाणे प्रत्येक वर्षी भुसावळकरांच्या साई दर्शनासाठी आम्ही पालखी काढत राहतो. यापुढेही असंच आशीर्वाद भुसावळकरांना दर्शन घेण्यासाठी पालखीचं हा उपक्रम सुरू राहील. ओम साईराम, ओम साईराम.